हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजी, तेही कमी साहित्यामध्ये तयार होणारे, अतिशय साधी सोपी बनवायला आहेत. आपल्याला केव्हाही काहीतरी चटपटीत किंवा तिखट असं खावंसं वाटतं, त्यावेळेस तुम्ही झटपट होणारी अशी कांदा भजी करू शकतात. बनवायला तर खूप सोपी रेसिपी आहे. तुमचे जर कांदा भजी मऊ पडत असतील, क्रिस्पी कुरकुरीत बनत नसतील तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय कुरकुरीत हे भजे बनतात आणि आपण याच्यामध्ये सोडा टाकणार नाही किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरणार नाही, तरीसुद्धा हे भजे अतिशय क्रिस्पी बनतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. तर सगळ्यात अगोदर आपण कांदे कापून घेऊयात. तर इथे मी कांद्याचे साल काढून घेतलेत आणि कांद्याचा जो हा देठ असतो किंवा साईडचा भाग असतो ना, तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हे पहा, असा जो कांद्याचा देठ असतो ना किंवा साईडचा भाग तो असा काढून घ्यायचा. यामुळं काय होतं की कांद्याच्या पाकळ्यांना मोकळ्या होतात आणि कांदा खूप पातळ असा कापायला येतो आणि सुट्टा सळसळीत होतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला उभा कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथे मी पाच कांदे घेतलेले आहेत. तर असे आपल्याला पातळ बारीक काप करून घ्यायचे, जेवढा शक्य होईल तेवढा कांदा पातळ कापून घ्यायचा आहे. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. कांद्याचा जो देठ काढला ना तर मग हे अशा पाकळ्या मोकळ्या सहज होतात आणि भजे क्रिस्पी कुरकुरीत बनतात. जर आपण देठ न काढता तसंच कांदा कापला ना तर मग खूप जाड जाड अशा पाकळ्या राहतात आणि कांदा भजे पटकन मऊ पडतात, क्रिस्पीपणा त्याचा निघून जातो, क्रिस्पी बनत नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व कांदे कापून घेऊयात. तर ही मेन आपली पहिली टिप्स होती, कांदा कसा कापायचा कांदा भजे बनवण्यासाठी. तर असा हा कांद्याचा आतमधला देठ काढून असा हा कांदा उभा पातळ कापून घ्यायचा आणि याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या. बाकीचे सुद्धा सर्व कांदे राहिलेले मी असेच कापून घेते. तर इथे मी एकूण पाच कांदे वापरलेले आहेत. तुम्हाला किती कांदा भजी बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथे कांदे घेऊ शकता. तर मीडियम आकाराचे आहेत त्यामुळे मी इथे पाच कांदे घेतलेत. तर बाकीचे सर्व कांदे मी ते कापून घेतलेत. आता आपल्याला इथे हा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्या पाकळ्या सर्व मोकळ्या करून घ्यायचेत. तर हाताने असं दाबून दाबून या पाकळ्या खोलून घ्यायचेत, म्हणजे मोकळ्या सुटसुटीत या पाकळ्या होतात आणि कांदा भजीसुद्धा चांगले बनतात, क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर जेवढं शक्य आहे तेवढं हे याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्यात आणि नंतर आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर कांद्यामध्ये खूप प्रमाणामध्ये पाणी असतं, तर आपण लगेच याच्यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही. तर खूप पाण्याचा कमी वापर करणार आहोत, लागलं तरच आपण इथे पाणी वापरणार आहोत. तर सर्व मी इथे कांदा मोकळा करून घेतला आहे. हे पहा, अशा याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. जेवढा कांदा मोकळा सुटसुटीत असेल ना तेवढेच भजे क्रिस्पी बनणार आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे या कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेत. आता आपण मसाले टाकून घेऊयात.
तर सगळ्यात अगोदर आपण हळद टाकूया. तर इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. तर मी खूप बेसिक साहित्य वापरून इथे हे कांदा भजी बनवते. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो ना त्याने मी इथे दोन चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे. लहान चमचा आहे तर दोन चमचे लाल मिरची पावडर टाकले. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते बारीक कट करून मिरची टाकू शकतात किंवा पाव चमचा चटणीसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर याच्याशिवाय मी कोणतेही मसाले दुसरे टाकलेले नाही आहेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाकूया. ओव्यामुळे भज्यांचा स्वाद डबल होतो आणि पचायलासुद्धा हलके जातात. तर हातावरती ओवा घेऊन थोडासा क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद सर्व भज्यांमध्ये पसरला जातो आणि भजे खायला खमंग लागतात. आता हे सर्व मिक्स करायचे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ मसाले टाकलेत तर याला चांगलं पाणी सुटेल. तर अगोदर सर्व कांद्याला आपण मीठ चोळून घेऊयात व्यवस्थित. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकू शकतात आणि बाकीचे काही मसालेसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सर्व आपण या कांद्याला मसाला मीठ लावून घेतले. आता याला चांगलं पाणी सुटेल, त्यासाठी आपण याला झाकून पाच ते दहा मिनिट तसंच ठेवून घेऊयात. म्हणजे काय होईल की कांद्याला चांगलं पाणी सुटेल आणि आपण त्याच्यामध्येच बेसन ॲड करून हे सर्व पीठ भिजवून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला वरून पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. तर व्यवस्थित याला आपण मिरची पावडर आणि मीठ मसाला लावलेला आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. तर दहा मिनिट आपण हे रेस्ट करण्यासाठी असंच ठेवून देऊयात, म्हणजे याला चांगलं पाणी सुटलं जाईल. तर दहा मिनिटानंतर आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला वेळ कमी असेल तर पाच ते सात मिनिटांमध्ये सुद्धा तुम्ही हे भजे बनवू शकतात, तरीसुद्धा याला चांगलं पाणी सुटलं जातं. तर इथे दहा मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकतात कांदा चांगला ओलसर झाला आहे आणि याला चांगलं पाणी सुटले. तर आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले. आता बेसन पीठ लागेल तेवढं आपण टाकून घेऊयात. तर अगोदर मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. भज्यांमध्ये कोथिंबीर खूप छान लागते, आवर्जून टाका. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मी हातानेच हे सर्व मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित एकजीव होईल. तर आपल्याला पाणी न टाकता जे कांद्याला पाणी सुटले मिठाचं त्यामध्येच हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर बेसन पीठसुद्धा टाकताना एकदम जास्त टाकायचं नाही, अगोदर कमी टाकायचं, लागलंच तर आपण परत घेऊ शकतो. एकदम जर जास्त बेसन पीठ झालं तर मग कांदा कमी पडेल आणि भजे मऊ पडतील बेसन जास्त झाल्यामुळे. तर इथे मला बेसन पीठ कमी वाटत होतं म्हणून मी राहिलेलं सुद्धा बेसन पीठ टाकून घेतलं याच्यामध्ये आणि परत एकदा हे मिक्स करून घेतलं.
तुम्हाला दिसत असेल आतापर्यंत आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा व्यवस्थित बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स होते. तर जास्त ड्राय वाटत असेल तरच आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी हे सगळं मिक्स करून घेतले. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकण्याची गरज आहे. तुम्हाला जर वाटत असेल पीठ व्यवस्थित भिजलं गेले तर अजिबात टाकू नका, पण इथे मला थोडंसं कोरडं वाटतं त्यामुळे मी फक्त दोन चमचे पाणी टाकले. पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने दोन चमचे पाणी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर रसरशीत असं आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला भजे व्यवस्थित सोडता येतील. भज्यांचं पीठ जास्त पातळ करायचं नाही, ते हाताने सहज आपल्याला सोडता येतील ना भजे, असंच भिजवून घ्यायचं. तरी ते पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतले कांद्या भज्याचं आणि व्यवस्थित भजेसुद्धा सोडता येत आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर आपल्या इथे कांदा भज्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण भजे तळायला घेऊयात. आता मेन प्रोसेस आहे भजे तळण्याची, त्यामुळे आपले भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनणार आहेत. तर तेल चांगलं अगोदर गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. खूप कमी गॅसवर तळले तर ते खूप तेलकट होतात आणि फास्ट तळले तर वरून चांगला लालसर रंग येतो, पण आतमध्ये ते कच्चे राहिले जातात. त्यामुळे मिडियम गॅसवरती हे भजे तळून घ्यायचे, म्हणजे ते चांगले आतपर्यंत तळले जातात आणि क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, म्हणजे आपले भजे मऊसुद्धा पडणार नाही आणि खूप तेलकट बनणार नाही. तर भजे लगेच तेलामध्ये टाकलं टाकलं याला पलटायचं नाही, थोडा वेळ तसंच ठेवायचं आणि नंतर साईडने असं झाऱ्याने याला भज्यांना मोकळं करून घ्यायचं आणि मग पलटी करून तळून घ्यायचं. तर तुम्हाला दिसत असेल आता हे भजे चांगले एक साईडने तळले गेलेत. आता आपण अलटून पलटून सर्व बाजूंनी एकसारख्या रंगावरती हे भजे तळून घेऊयात. तर इथे पाहू शकतात थोड्या वेळाने छान याला लालसर रंग येतोय. तर सर्व बाजूंनी आपण हे भजे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आहेत. तर थोडासा भजे तळायला वेळ लागतो, पण भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर आता इथे भजे आपले तळून होत आहेत. आणखीन थोडा वेळ तळूयात आणि मग हे काढून घेऊयात. तर हे पहा, थोड्या वेळाने छान याला लालसर रंग आलाय, मस्त भजे तळून झालेत, एकदम भन्नाट रंग आलाय. तर आता हे भजे आपण काढून घेऊयात. तर असा रंग आला लालसर की हे भजे काढून घ्यायचेत आणि छान मिडियम गॅसवरती तळल्यामुळे अतिशय क्रिस्पी बनतायत. तर हे भजे आपण आता काढून घेऊयात. तर तेल निथळून आपण हे भजे आता काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल की तो सुरेख याला रंग आलाय.
तर अशा पद्धतीने हे भजे तळून घ्यायचे आणि आणखीन थोड्या वेळाने आणखीन क्रिस्पी होतात.
तर बाकीचे सुद्धा सर्व भजे
राहिलेले आपण असेच तळून घेऊयात. तर ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवून जर असे भजे बनवले तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत बनणार आहेत. तर नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलला आणखीन कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तर इथे मी सर्व हे भजे असे तळून घेतलेत. हे पहा, तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐका. तर आहेत की नाही एकदम गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत क्रिस्पी कांदा भजे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, रोज रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थंडी म्हटलं की मार्केटमध्ये भरपूर सारा हिरवा मटार दिसतो, हो की नाही? तर आज आपण हिरवा मटारपासून एक चटपटीत नाश्ता बनवणार आहोत किंवा स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अप्रतिम असा आपला हा स्नॅक्स बनतो. आज आपण झटपट होणारे हिरव्या मटारचे वडे बनवून घेतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण साहित्य काय घेतले ते पाहूया. तर इथे मी हिरवा ताजा फ्रेश वाटाणा घेतलाय, म्हणजेच मटार घेतलाय. तर एक वाटी हिरवा मटार घेतलाय. तर इथे एका वाटीमध्ये मी पाव चमचा धने घेतलेत, पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशेप. तर हे आपल्याला मिक्सरवरती जाडसर बारीक करून घ्यायचे, यामुळे वड्यांना खूप भारी टेस्ट येतो. तर यामधलं तुमच्याकडे एखादं साहित्य नसेल तरी चालेल, धने जिरे टाकले तरी चालेल किंवा तुम्ही बडीशेप आणि धने टाकले तरीसुद्धा चालेल, पण जे असेल ते नक्की टाका, खूप भारी वडे टेस्टी होतात. आता आपण इथे एक मूठ भरून कोथिंबीर घेतली, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा कट करून घेतला आहे. सगळ्यात अगोदर जे आपण बडीशेप जिरे घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकूया. कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे सर्व टाकून पाणी न टाकता जाडसर असंच फिरवून घ्यायचे, कारण हिरवा मटार टाकला तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यामुळे अगोदर फक्त आपण हे मिरचीचं जाडसर वाटण करून घेतले, म्हणजे बडीशेप जिरे व्यवस्थित बारीक होतात. आता यामध्ये आपण हिरवा मटार घेतलेला आहे तो सर्व टाकूया आणि पाणी न टाकता जाडसर पल्स मोडवरती बंद चालू करून हे एकदा फिरवून घ्यायचे. तर काय करायचं, खूप बारीक करायचं नाही, जाडसर अशी हिरव्या मटारची भरड ठेवायची, म्हणजे खायलासुद्धा हे वडे छान लागतात आणि दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. एकदम फाईन पेस्ट करायची नाही. तर हे पहा, असं हे जाडसर आपण वाटण करून घेतले. मिक्सरचं बटन बंद चालू करून करायचं आहे. एकदाच फिरवलं तरीसुद्धा हे लगेच बारीक होतात. आता याच्यामध्ये मी काही मसाले टाकून घेतलेत.
तर सगळ्यात अगोदर आपण इथे पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा सर्व साहित्य मी सुके मसाले घेतलेले आहेत, जसं की धना पावडर, गरम मसाला, चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. आणखीन इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि सगळे शेवटी थोडासा चाट मसाला टाकला असेल तर टाका, नसेल तर स्किप करा. आणि असं काही नाही की हे सर्व मसाले तुम्हीसुद्धा टाकायला हवेत, तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथे वापरा. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ टाकून घेतो. तर थंडीच्या दिवसामध्ये तीळ भरपूर प्रमाणात खाल्ले जाते, तर तिळामुळे आपल्याला उष्णता मिळते, त्यामुळे थंडीच्या दिवसात भरपूर तिळाचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि इथे मी बेसन टाकून घेते. तर इथे मी चार ते पाच चमचे बेसन टाकून घेतले आणि दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले. म्हणजे या दोन्हीमुळे चांगली याला बाइंडिंग होईल आणि आपल्याला वडे व्यवस्थित बनवता येतील. बेसनमुळे बाइंडिंग होईल आणि तांदळाच्या पिठामुळे याला कुरकुरीतपणा येईल. तर हे मिश्रण ओलसर वाटत होतं म्हणून मी राहिलेला एक चमचा पीठ बेसनचं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतले. तर बेसनचं पिठाचं असं काही प्रमाण नाही आहे. तुम्हाला जर हे मिश्रण खूप ओलसर वाटत असेल तर एक चमचा बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ आणखीन टाकू शकतात. मिश्रण व्यवस्थित गोळा याचा तयार होत असेल तर परफेक्ट असं आपलं मिश्रण बनलेलं आहे असं समजायचं. यामध्ये आपण अजिबात एक चमचा देखील पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही. तर माझ्याकडून कांदा टाकायचा राहून गेला, तर इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेतला आहे आणि परत एकदा हे मिश्रण मी मिक्स करून घेते. तर तुम्हीसुद्धा सर्व साहित्य जेव्हा अगोदर टाकलं त्यावेळेसच बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे वडे खूप छान लागतात. आता हे सर्व मिश्रण आपण परफेक्ट असं बनवून घेतले. तर मी हात धुवून घेतला आहे आणि आता हाताला थोडं तेल लावायचं आणि याचे मीडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. खूप मोठे नाही किंवा खूप लहान नाही, मीडियम असे चपटे वडे आपण बनवून घेणार आहोत. तर आपण डाळींचे कसे वडे बनवतो सेम तशाच पद्धतीचे हे आपण मटारचे वडे बनवणार आहोत. तर भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचे वडे बनवले जातात, उडीद डाळ किंवा हरभरा डाळ, पण ते वडे थोडेसे जाडसर असतात. आपण हे वडे थोडेसे चपटे आणि मीडियम बनवणार आहोत. तर हे पहा, हाताला तेल लावून एक गोळाभर मिश्रण घ्यायचं आणि याला चपटा असा आकार देऊन घ्यायचा, जसं की कटलेट वगैरे बनवतो पहा सेम तसं, पण जरा हे चपटे बनवायचे आहेत, खूप जाड नको. तर हे पहा, मी असे दोन तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा असेच आपण हे वडे बनवून घेऊयात. तर इथे मी चार वडे बनवून घेतले. आता आपण तळण्याच्या अगोदर याच्यावरती थोडे थोडे तीळ टाकूया, म्हणजे हे छान तळले जातील.
आणि वडेसुद्धा खायला खूप छान लागतील. तर असे मी हे थोडे थोडे वरून तीळ लावून घेतले, दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात हे वडे. तर इथे मी चार वडे तयार करून घेतले. तेल गरम झाले मिडियम गॅसवरती. आता आपण हे वडे चांगले तळून घेणार आहोत सोनेरी रंगावरती येईपर्यंत. चांगले आतपर्यंत तळू द्यायचे आहेत, म्हणजे छान ते कुरकुरीत बनतील. तर वरून कुरकुरीत आतून थोडेसे सॉफ्ट असे हे वडे बनले जातात. आता आपण इथे हे वडे टाकून घेतले तर लगेचच याला उलथानाने किंवा झाऱ्याने पलटायचं नाही. थोडा वेळ याची कोटिंग होऊ द्यायची आणि नंतर मग याला काटा चम्मच किंवा झाऱ्याने पलटून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित कोटिंग सेट होतं आणि वडा तुटत वगैरे नाही. तर आता दोन्ही साईडने अलटून पलटून आपण हे वडे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही या मिश्रणापासून भजे बनवू शकतात, वडे बनवू शकतात किंवा तुम्हाला जर पराठे बनवायचे असतील ते सुद्धा बनवू शकतात. पण पराठ्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण हिरवा मटार बारीक केला त्यापेक्षा आणखीन थोडासा बारीक करायचा, म्हणजे पराठे फुटणार नाहीत. जाडसर मिश्रण खूप ठेवायचं नाही आणि त्याला एक फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे अप्रतिम असे मटारचे पराठेसुद्धा होतील. तर याच्या अगोदरसुद्धा भरपूर अशा वेगवेगळ्या चार ते पाच रेसिपी मी एकाच व्हिडिओमध्ये अपलोड केलेल्या आहेत हिरव्या मटारपासून. अप्रतिम अशा रेसिपी आहेत, तर नक्की तुम्ही पाहू शकतात ॲक्टिव्ह पूजा सर्च करून. तर तुम्हाला मी ते एकावर जो नक्की टिप्स सांगेल, तर यामध्ये ना बडीशेप आणि धने नक्की टाका, खूप भारी टेस्ट लागतो या वड्यांमध्ये, तर करून पहा. तर संक्रांत स्पेशल तिळगुळाची तुम्ही कोणती रेसिपी बनवली नक्की सांगा. तुम्ही बनवली नसेल तर आपल्या चॅनलवर सोप्या सोप्या अशा तिळगुळाच्या रेसिपी बनवलेल्या आहेत. ते म्हणजे तिळाची चिक्की बनवली आहे आणि तिळगुळाचे रोल बनवले, तर नक्की पहा. तर इथे पहा, बोलता बोलता मी चारही वडे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत, अप्रतिम दिसत आहेत. तर झटपट आपल्या इथे हिरव्या मटारचे वडे तयार झालेत. अप्रतिम असे दिसायलाही दिसतात आणि खायलासुद्धा तेवढे टेस्टी लागत आहेत. तर पहा, वरून छान हे क्रिस्पी बनलेत, आतमधून सॉफ्ट आहेत. तर मुलांच्या तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात आणि घरी स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात किंवा अधेमध्ये छोटी मोठी भूक असेल किंवा चटपटीत काहीतरी खायचं असेल तेव्हा तुम्ही असे हे मटारचे वडे बनवू शकतात. तर खूप खायला टेस्टी लागतात. अगदी डाळवडे असतात ना, सेम तसाच टेस्ट लागतो, कारण आपण याच्यामध्ये सर्व काही मसाले टाकलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला हे रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच रेसिपी नवनवीन पाहत राहा. तर सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही.
तर कालच आपल्या चॅनलवरती आपण भोगी स्पेशल भोगीची भाजी म्हणजेच त्याला कोणी कोणी खेंगट म्हणतं, लेकरवाळी भाजी किंवा भोगीची भाजी असंही म्हणतात. तर भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेल्या मस्त अशा टम्म फुगलेल्या गुबगुबीत बाजरीच्या भाकरी तर बनवलेली आहे. ही रेसिपी तुमच्याशी शेअर केली, पाहिली नसेल तर नक्की ॲक्टिव्ह पूजावरती सर्च करून पाहू शकतात. मस्त अशी आंबट गोड तिखट भोगीची भाजी बनलेली, तर नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. आज आपण लहान मुलांसाठी क्रिस्पी कुरकुरीत चटपटीत असा नाश्ता बनवतोय. रोज रोज मुलांना तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो किंवा त्यांना नेहमी बाहेरचं काही ना काही खावंसं वाटत असतं, हो की नाही? बाहेरचं अनहेल्दी आणून देण्यापेक्षा आपण घरीच त्यांना भरपूर हेल्दी असं बनवून देऊ शकतो. तर भरपूर अशा रेसिपी आहेत, झटपट होतात. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल किती सोपं आहे. तरी ते पाच बटाटे शिजवून साल काढून घेतलेत. एक वाटी पोहे स्वच्छ साफ करून धुवून भिजवून घेतलेत. तर हे मी पाच ते सात मिनिट भिजवून घेतलेत. पोह्यामधलं सर्व पाणी काढायचं आणि फक्त दोन चमचे पाणी शिल्लक ठेवायचं आणि हे पोहे भिजवून घ्यायचे. तर चांगले हे भिजवून झाले तर पोहे हाताने चांगले मॅश करून घ्यायचे. आता बटाटेसुद्धा हाताने मॅश करून घेऊयात. तर छोटे छोटे तुकडे राहिले तरीसुद्धा चालेल. तर इथे बटाटेसुद्धा मिक्स करून घेतलेत. आता या बटाट्यामध्ये आपण पोहे जे मॅश करून घेतलेत ते टाकून घेऊया आणि पोहे बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर वापरू शकतात. आता आपण याच्यामध्ये मिडियम आकाराचा एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून घ्यायचा, तो टाकून घेऊयात. इथे मी एक गाजर घेतले, बारीक किसणीने किसून घेतले आणि दोन हिरव्या मिरची एकदम बारीक चिरून घेतले. तर याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची, बीन्स, कोणत्याही भाज्या ज्या तुमच्या मुलांना आवडत असतील त्या टाकू शकतात. आता मसाले टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घेते, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकूयात आणि पाव चमचा धना पावडर टाकूया. दोन चिमूटभर काळी मिरी पूड घेतली आहे आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घेऊयात. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तुमच्या मुलांना किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले यामध्ये टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस हाताने चांगले मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकतात किंवा पोहेसुद्धा भिजवून टाकू शकतात. याने काय होईल, ह्याच्यामधलं मॉइश्चर कमी होईल आणि बाइंडिंग चांगली येईल. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलेत. आता याचे आपण कटलेट बनवून घेऊयात. तर हे पहा, व्यवस्थित असं मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आता आपण कटलेट बनवायला घेऊयात. तर मी अगोदर हात धुवून घेते. हाताला असं काही मिश्रण लागलं की हात पटकन धुवावं असं वाटतं, हो हो की नाही? तर इथे मी हात स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण कटलेट बनवून घेऊया. तर त्याच्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि आता हे मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा आणि असं गोल करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं याला चपटं करायचं. मिश्रण जर व्यवस्थित बनलेलं असेल तर पटकन याच्या टिक्की बनवून होतात. तर हे पहा, अशा आपण बटाट्याच्या टिक्क्या बनवून घेणार आहोत. तर तुम्ही याला बटाटा टिक्की म्हणा किंवा क्रिस्पी कटलेट म्हणा. आता इथे मी दोन टिक्की बनवून घेतलेत, बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की अशाच बनवून घ्यायचं. मिश्रण जर परफेक्ट बनलं असेल तर पटापट या टिक्की बनवून होतात. हे पहा, अशा पद्धतीने मीडियम आकाराच्या आपण टिक्की बनवणार आहोत. खूप मोठ्या नाही आणि खूप लहानही नाही, म्हणजे मुलांना कसं खायला ते छान वाटतात. तर बाकीचे सुद्धा सर्व टिक्की आपण अशाच बनवून घेऊयात. तर इथे मी एवढ्या टिक्की अगोदर बनवून घेतलेत. आता इथे एका बाउलमध्ये तीन चमचे मी मैदा घेतला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकतात किंवा दोन्ही दोन दोन चमचे घेतलात तरीसुद्धा चालेल, पण मी इथे फक्त तीन चमचे मैदा घेतला आहे आणि अगदी दोन चिमूटभर मीठ टाकून घेतले. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि याची स्लरी बनवून घ्यायची. तर पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, खूप पातळ आपल्याला करायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता याची थिकनेस, अशी याची थिकनेस ठेवायची आहे. खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, म्हणजे कटलेटवरती व्यवस्थित याचे कोटिंग व्हायला हवे. तरी ते आपले कटलेट तयार आहेत. आणि इथे मी शेव घेतली आहे. तर आपण जी खीर बनवत असतो ना भाजलेल्या शेवयांची, तीच ही शेव आहे. तुम्ही कच्ची वापरली तरीसुद्धा चालेल. दोन प्रकारची असते, एक कच्ची असते आणि एक अशी भाजलेली मिळते. कोणतीही वापरली तरी काही हरकत नाही. तर आता स्लरीसुद्धा आपली तयार झाली आहे. तर एक टिक्की घ्यायची आणि या स्लरीमध्ये अशी कोट करून घ्यायची. एक्स्ट्राचे जे स्लरी आहे तिने थळून घ्यायची आणि याच्यावरती आता आपण ही शेव लावून घेऊयात. तर या शेवया आहेत या सर्व बाजूंनी व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे. यानेच टिक्कींना छान क्रिस्पीपणा येणार आहे. तर तुम्हाला डबल कोट करायचं असेल तर आता आपण या शेवया लावल्या की परत स्लरीमध्ये डीप करायची आणि परत शेवयांमध्ये कोटिंग करायचं. डबल जर कोटिंग केली तर आणखीनच क्रिस्पी बनतात. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व बाजूंनी व्यवस्थित या शेवया लावून घ्यायच्यात. हे पहा, तुमच्याकडे जर शेवया नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स लावले तरीसुद्धा चालेल, पण ब्रेड क्रम्स हे आपण नेहमीच बनवत असतो. त्यामुळे असे वेगवेगळे काही ना काही पदार्थ केले की मुलांना दिसायलाही ते वेगळं दिसतं आणि मग खायलासुद्धा त्यांना आवडतं. तर दुसरीसुद्धा टिक्की इथे मी स्लरीमध्ये डीप करून घेतली आहे आणि दुसऱ्या टिक्कीलासुद्धा सर्व बाजूने आपण शेवया लावून घेऊयात. तर असे वेगवेगळे काही ना काही क्रिएटिव्ह गोष्टी केल्या तर सर्वांनाच खूप आवडतात आणि मुलंसुद्धा तेच तेच खाऊन बोर होत असतात. आपण बनवतो असतो तर तेच, पण जरा वेगवेगळ्या प्रकारे बनवलं की मुलांना वाटतं मम्मीने काहीतरी वेगळं बनवलं आणि मस्त मग त्याच्यावर ते ताव मारतात. तर इथे आपण दोन टिके तयार करून घेतले, तर बाकीचेसुद्धा सर्व अशाच बनवून घेणार आहोत. आता इथे पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती दोन्ही साईडनी सोनेरी रंगावरती या टिक्क्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं अगोदर आणि आता हे खालची साईड लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत.
तर एक साईड चांगली क्रिस्पी बनली की आपण हे पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा सोनेरी रंगावरती फ्राय करून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल किती छान याला लालसर रंग आला आहे. तर या शेवया अगोदरच फ्राय केलेल्या असतात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आतमधलं तर स्टफिंग आपल्या शिजलेलं आहे, फक्त आपल्याला वरची साईड क्रिस्पी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडसुद्धा मी ते क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतली आहे. तर अशा पद्धतीने साईडच्या कडा असतात त्या चिमट्याने पकडून अशा गोल फिरवूनसुद्धा तुम्ही फ्राय करून घेऊ शकतात. तर दोन्ही साईडने चांगल्या या टिक्की क्रिस्पी झालेल्या आहेत. हे पहा, मस्त याला क्रिस्पी पण आला आहे. आता आपण या काढून घेऊयात आणि बाकीच्यासुद्धा सेम अशाच आपण फ्राय करून घेऊयात. तर इथे मी या दोन्हीसुद्धा टिक्की काढून घेते. तुम्हाला जर या टिक्की मुलांच्या टिफिनमध्ये द्यायच्या असेल आणि सकाळी जर खूप उशीर होत असेल, वेळ मिळत नसेल, तर तुम्ही या टिक्की अगोदरच रात्री फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकतात आणि सकाळी अशा फ्राय करून देऊ शकतात. सॉससोबत किंवा कोणत्याही हिरव्या चटणीसोबत अप्रतिम लागतात. मुलांना जास्त करून सॉससोबतच असे पदार्थ खायला आवडत असतात. तर दोन्ही साईडने छान या क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. तर दुसरेसुद्धा राहिलेले आपण सर्व अशाच बनवून घेणार आहोत. तर एकदम मस्त क्रिस्पी बनलेले आहेत हे पहा, आणि रंग तर भन्नाट आला आहे, एकदम लालसर सोनेरी रंगावर आपण फ्राय करून घेतलेले आहेत. तर सर्व इथे या टिक्की मी फ्राय करून घेतले आहेत हे पहा. तर खूप मस्त या क्रिस्पी झालेल्या आणि रंग तर अफलातून आला आहे. दिसायला जेवढ्या या भन्नाट दिसतात, खायला तेवढ्या टेस्टी लागतात. तर आहे की नाही घरच्या घरी झटपट होणारे आणि एकदम क्रिस्पी रेसिपी खाण्यासाठी. तर बाहेरचं अनहायजेनिक मुलांना आणून देण्यापेक्षा घरीच तुम्ही असं हेल्दी बनवून देऊ शकतात. बनवायलासुद्धा ही रेसिपी खूप सोपी आहे. तुम्हाला आणखीन अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्कूल टिफिन म्हणून बनवा किंवा ॲज अ स्नॅक्स म्हणून बनवलं तरीसुद्धा चालेल. छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा मुलांना अशा पद्धतीने तुम्ही हे बनवून देऊ शकतात. बटाटे जर आधीच शिजवून ठेवलेले असेल तर बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर आता आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.